नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये आपण आज कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कटोरी ब्लाऊजचं कपड्यावरती कटिंग कसं करायचं ते बघूयात नेहमी आपण पेपर कटिंग बघतो तर आपण आज डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते बघूयात जिथं मी ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आपल्याला चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी पुरेसा आहे म्हणजे यामध्ये आपण डायरेक्ट कटोरी क करू शकतो कपडाही जास्त लागत नाही वेळ वाचतो आपला काय होतं बऱ्याच वेळेस आपल्याला कंटाळा येतो कपड्यावरती पेपरवरती कट कर करून मग कपड्यावरती कट कर करायचं हो तर आपण आता डायरेक्ट कटोरी ब्लाउजचं कटिंग बघूया तर बघा उंची तर साडे तेरा तयार आहे अर्धा एक इंच मार्जिन साडे चौदा इंच उंची घेतलेली आहे म्हणजे आपण उंचीमध्ये एक इंच मिक्स करतो साडे तेरा उंची आहे तयार एक इंच मार्जिनसाठी साडेचौदा इंच उंची घेतलेली आहे साडे इंच उंची घेतल्याच्यानंतर आता आपण सुरुवातीला पाठिंगचा भागाचं कटिंग करायचं आहे अडीच इंच गळारून घ्यायचं चौथी साईजच्या ब्लाऊजसाठी अडीच इंच गळारून घ्यायचा पॉईंट आहे तो त्याच्या पुढं आपण तीन इंच शोल्डर घ्यायचा आहे म्हणजे तयार शोल्डर आपला अडीच इंच आहे घेताना आपण तीन इंच घेतलेलं आहे पाठीमागचा गळा बघा इथं साडेआठ इंच घेतलेलं आहे आणि खालीही अडीच इंच गळारून घ्यायचं मार्किंग करून मग अडीच इंचा बॉक्स तयार करायचा जेणेकरून खाली वरी कमी जास्त होणार नाही आणि इथं गोल राऊंड देऊन घ्यायचं आहे पाठीमागचा गळा गोल आहे आपला साधा ब्लाऊज पीस आहे आपला हा चौतीस साईजचा तर आता बघा इथं मुंडा साईंचं इंच घ्यायचं आहे मुंडा साईंचं इंच घेतलेलं आहे वरती तीन इंच शोल्डर घेतलं तर इथंही आपलं तीन इंच शोल्डर बघून मार्किंग करायचं म्हणजे कमी जास्त होत नाही माप बरोबर येतं म्हणजे ब्लाऊज आपला कुठंही झोळ पडत नाही कमी जास्त होत नाही आता छातीचा चौथा भाग शिलाई मार्जन मिक्स करायचा आहे त्यामध्ये साडेआठ इंच छातीचा चौथा भाग दीड इंच शिलाई मार्जन घेतलेला आहे आता खालच्या साईडलाही सेम माप टाकायचं म्हणजे छातीचा चौथा भाग साडेआठ इंच दीड इंच शिलाई मार्जन आणि ते दोन्ही मार्किंग करून घ्यायचं आहे आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे मुंडा आपला फक्त पाठीमागचा दीड इंचाचा समोरचं घेते वेळेस आपण एक इंचाचा घ्यायचा हा आपला पाठीमागचा मुंडा आणि टक्स आहे पाठीमागचा चार इंचाला वरती साडेतीन इंचाचा टक्सची उंची घ्यायची आहे इकडे साईडला अर्धा इकडल्या साईडला अर्धा असं एक इंचाचा टक्स घ्यायचा आहे हे झालेलं आहे पाठीमागच्या भागाचा आता हे कट करायचं आहे कट हे मार्किंगच्या बाहेर कट करायचं मार्किंग आपली कपड्यावरती आली पाहिजे म्हणजे काय होतं ब्लाऊजचा कपडा आपल्याला कमी जास्त होत नाही बरोबर आपलं माप जसं कटिंग केलेलं आहे ना तसंच ते होतं त्यामुळं मार्किंग आपली कपड्यावरती राहिली पाहिजे असं कट करा व्यवस्थित आणि आता त्याच्यानंतर आपण समोरच्या भागाचं कटिंग करायचं कटिंगही करून कटिंग आहे इथं बघा मी तुम्हाला सहज सोप्या पद्धतीत कटोरी ब्लाउजचं डायरेक्ट कटिंग कसं करायचं ते सांगत आहे अगोदरही आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत डायरेक्ट कटोरी कटिंगचे तो कपडा उरलेला आपण होकलोक पट्टीसाठी वापरू शकतो आता उरलेला ब्लाऊज पीस आहे त्यावरती आपण आता इथं हो। बंद बाजू असली किंवा नसली तरीही चालतं फक्त पाठीमागचा भाग आपल्याला बंद बाजूवरती काढायचा असतो कारण अखंड गाळा निघतो आपला आता इथं आपण समोरच्या भागाचं कटिंग करत आहोत त्यामुळे इथं तुमचा बंद बाजू असेल किंवा खुली बाजू असली ब्लाऊज पिसाची तरीही चालतं काही फरक कशीही बाजू असली तरी चालते त्यामुळं आपण इथं आता सुरुवातीला डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत ना त्यामुळं आपण अलीकडच्या साईडला दीड दीड इंच अंतर सोडून घ्यायचं आहे उंची टाकायची आहे आणि उंचीच्या अलीकडे आपल्याला दीड दीड इंच अंतर सोडायचं आहे का तर ते आपण कटोरी वाढवण्यासाठी अंतर पाहिजे असतं आपलं त्यासाठी आता आपण काय करूयात हे जे आपलं समोरच्या भागाने आता आपण मार्किंग करायचं आहे पाठीमागच्या भागाचं कटिंग आहे ते बरोबर कपड्यावरती ठेवायचं आणि जसं तसं मार्किंग करायचं आणि कुठं मार्किंग करायचं तर कपडा कुठं ठेवायचा आपला तर दीड इंच अंतर सोडलेलं आहे ना त्याच्या पुढे कारण हे दीड इंच अंतर आपल्याला कंपल्सरी सोडावंच लागतं चाळीसच्या पुढच्या ला ब्लाऊजसाठी दोन इंच चाळीसच्या आतल्या ब्लाऊजसाठी दीड इंच हे अंतर सोडलेल्याच्या पुढं आपण जशाच तसं पाठीमागचं माप काढून घेतलेलं आहे खालच्या साईडला आपण सा पट्टीनं क्लिअर केलेलं आहे आणि आता गळारुंदीचं मार्किंग हा हे दीड इंचाचं मार्किंग केलं हे गळारुंदीचं मार्किंग हे शोल्डरचं मार्किंग पाठीमागचा मुंडा जशाच तसा आपण मार्किंग करून घेऊयात समोरचा गळा पण मार्किंग करायचा नाही पाठीमागचा गळा मार्किंग नाही करायचा हे आपण साईडला काढून घेऊयात आणि आता आपण काय करायचं आहे समोरील गळा किती आहे आपल्या ब्लाऊजचा तो घ्यायचा आहे त्याच्या अगोदर मुंडा घेऊयात मुंडा सहा इंच आहे आपला आणि दीड इंच पाठीमागच्या पाटीमागच्या मुंड्याचं मार्किंग केलेलं तर आपण आता एकच इंच घेऊन असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे पाठीमागचा मुंडा आपला कितीचा होता दीडचा समोरचा एक इंचचा अशा पद्धतीनं दोन्ही मुंडेचे मार्किंग झालेले आहेत एक इंचा इथं आपण मुंडा घेतलेला आहे तर बघा आता इथं समोरील गळा घेऊयात आता आपण समोरचा गळा तयार साडेपाच आहे अर्धा इंच मार्जिन सहा इंच घेतलेलं आहे तर तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार कमी जास्त इथं गळा घेऊ शकता पण सहा इंच गळा भरपूर बर बर बरोबर होतो म्हणजे खाली येत नाही जास्त वरतीही जात नाही परफेक्ट ब्लाऊज आपला अंगामध्ये बसतो त्यामुळं साडेपाच तयार आहे अर्धा इंच मार्जिन सहा इंच गळा घेतलेला आहे आता मुंडा झालेला आहे समोरील गळा झालेला आहे छाती चौथा बाक्षीलाही मार्जिन झालेला आहे आपलं त्याच्या मार्जिनचं मार्किंग केलेलं आहे तुम्हाला याच्या लक्षात येण्यासाठी परफेक्ट आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे डायरेक्ट तर कटोरी वाढवताना यामध्ये योगपट्टी निघत नाही योगपट्टी आपली दुसरी काढायची म्हणजेच क्रॉसपट्टी दुसरी काढून घ्यायची तर आता सुरुवातीला कटोरी वाढवताना दोन दोन इंच घ्यायचं म्हणजे फिटिंगच्या साईडला दोन इंच आणि जे दीड इंच अंतर वाढवलेला आहे आपण तिथपासून आपल्याला दोन इंचचा आता मी जसं दाखवते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे बॉक्स तयार करायचा दोन इंचाचं त्याच्यावरती परत एकदा दोन इंच घ्यायचे डबल दोन इं दोन घ्यायचं आहे अगोदर दोन इंच घेतलं बॉक्स तयार केला त्याच्यानंतर आपण दोन इंच घेतलं आणि घेतलेलं आहे आता ते दोन इंच आणि समोरील गळा हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचा आहे म्हणजे इथं आपण कटोरी तयार करत आहोत कटोरी वाढवताना ज्या प्रमाण आपण घेतो त्याप्रमाणे इथं आपण घेतलेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे कटोरी राऊंड टाकायचं आहे तर चौतीस साईच्या ब्लाऊजसाठी कटोरी राऊंड साडेसात इंच येतो कटोरी राऊंड कुठून कुठं टाकायचं तर जे दोन इंच वरती घेतलं त्या दोन इंचापासून सरळ इंच सरळ जे दोन इंचा ता बॉक्स तयार केलेला तिथं आपल्याला कटोरी राऊंड टाकायचं आहे आणि कटोरी राऊंडच्या अशी रे रेष आखून घ्यायची आहे मार्किंग करायचं आहे साडेसातला आणि साडेसातचा मध्ये काढायचा आहे मध्ये काढलेला आहे त्याच ठिकाणी खाली बरोबर दोन इंच घ्यायचं आहे आणि हे दोन इंच घेतल्यानंतर हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे म्हणजे हे कटोरीचं आपण तयार करत आहोत खालची बाजू पण कटोरीची तयार झाली आता आपल्याला गोल राऊंड कटोरीला देण्यासाठी एक इंचा जो मुंडा आहे आपला एक इंचापासून तिथून खाली अडीच इंचाला एक मार्किंग करायचं समोरच्या गळ्याला एक इंच घ्यायचं आणि हे पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीने कटोरी लांबट दिसते इथं पण काय होतं माहिती आहे का कटोरी लांबट दिसताना दिसते तुम्हाला पण मापामध्ये एवढी परफेक्ट कटोरी बसते की ब्लाऊज आपण कितीही परफेक्ट कटोरी वाढवली तरीही इतका परफेक्ट बसत नाही पण डायरेक्ट कटोरी वाढवल्यामुळं काय होतं जेवड़ी आपल्याला साईजला पुरेशी कटोरी आहे तेवढीच कटोरी तयार होते ना कमी ना जास्त तर एकदा तुम्ही असं नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आता आपण हे जे मार्किंग केलेलं आहे कर के के ते कट करून घेऊयात कट करायचं आहे आता आपल्याला कट कसं करायचं अगोदर ते सरळ व्यवस्थित समजण्यासाठी ते कट केलेलं आहे जसं कटोरीचं मार्किंग आहे ना तसं कट करायचं म्हणजे आपण जसं मार्किंग करत आलो तेच कट करायचं ते दोन दोन अंतर आपल्याला क्रॉस पट्टीला लागत असताना ते कट करून सोडायचं म्हणजे पट्टीमध्ये ते अंतर घ्यायचं नाही दोन इंच जर मार्किंग केलेला आहे तो भाग आपल्याला लागत नाही तो भाग घ्यायचा नाही इथं एक इंचाचा मुंडा कट करायचा दीड इंचा मुंडा पाठीमागचा समोरचा मुंडा एक इंचचा असं कट करून घ्यायचं आणि आता गळारुंदीपासून आपल्याला कट करायचं आहे म्हणजे जे गळारुंदीचा पॉईंट आहे ना तिथून कट करायचा आहे इथं थोडंसं राहिलेलं ते क्लिअर करून घेतलं म्हणजे दीड इंच सोडलेलं आणि गळारुंदी ते पूर्णपणे इथं कट झालं पाहिजे आणि क्रॉसमध्ये हाय आपण आकार दिलेले अशा पद्धतीनं तुम्ही कट करून घ्या जसं व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे तर आणखीन काही शंका असतील तर ते प्रश्न विचारा कमेंटमध्ये म्हणजे तुम्हाला कुठं अडचण आली आहे कसा वाटला व्हिडिओ हेही नक्की सांगायचं आहे कमेंटमध्ये बघू शकता आता काय करायचं हे टोक कर इकडचं इकडच्या टोकावरती ठेवायचं कमीच्याच झालेला भाग आहे तो गोल आकारामध्ये कट करायचा आहे म्हणजे कटोरीला व्यवस्थित आपले आकार येण्यासाठी तो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि ही कटोरी इतकी छान बसते ना तर माझे जे व्हिडिओ बघतात त्यांना नवीन असाल तुम्हाला तर सुरुवातीला वाटेल पण जे माझे जुने सबस्क्रायबर आहे त्यांना माहीत आहे की कटिंग खूप छान आहे आणि आपल्याकडं रेडीमेड पॅटर्नही मिळतात ते पॅटर्नही अशाच पद्धतीनं कटिंग केलेले आहेत तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा चौऱ्याऐंशी बत्तीस नव्वद बेचाळीस सत्त्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधा म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती तिथं मिळून जाईल आता भाई कटिंग करायचं आहे कटिंग करताना आता आपल्याला डबल फोल्ड कपडा आहे आपला बरोबर आणि आपल्याला चार पदरी कपडा करून घ्यायचा आहे म्हणजे चार फोल्ड पाहिजे आपल्याला आणि घडी आहे ती बंद बाजू जी चार फोल्डची बाजू पाहिजे म्हणजे दोन्ही भाया निघतील मधोमध कट नाही आता बघा चार फोल्ड केलेले आहेत चार बाजू म्हणजे चार पदरी घडी घालायची आणि बंद बाजू आहे ती चार पदरी पूर्ण पाहिजे आणि आता छातीचा चौथा भाग गळा बाही घ्यायची आहे आपल्याला बाईची उंची आहे पाच इंच दीड इंच मार्जिन साडेसहा इंच घेतलेलं आहे आणि बघा आता आपल्याला वरतीही साडेसहा इंचालाच मार्किंग करून घ्यायचं कमी जास्त आहे ते सरळ करून घ्यायचं आहे ते आणि बघा आता आपल्याला बाईची रुंदी किती घेतली छातीचा चौथा भाग साडेआठ इंचाचीच आपण घडी घातलेली आहे कॅपाइट घेतली अडीच इंच जिथं अडीच इंच घेतलेलं आहे तिथं खाली बरोबर दोन इंच घेतलं परत आपण इकडच्या साईडला दोन इंचाला आणि एक इंचाला मार्किंग केले म्हणजे दोन मार्किंग केले दोन इंचाला एक आणि एक इंचाला एक अशा दोन मार्किंग केलेल्या आहेत आपण आता आकार देताना सुरुवातीचा आकार बाहेरचा आकार देताना एक इंचापासून सुरू करायचं एक इंचापासून सुरू केल्याच्या नंतर आपल्याला दोन इंच जे आहे तिथपर्यंत आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीनं जास्त खाली यायचं नाही जास्त वरच्या बाजूनही जायचं नाही म्हणजे भाईमध्ये एकही चून पडत नाही एकदा तुम्ही नक्की ट्राय करा अशा सोपी पद्धत आहे बघा आता दोन इंचापासून मध्यभागी ते सरळ लाईन घेतली आपण आकार दिला तिथं अडीच इंचाला मार्किंग करायचं अडीच इंचाला मार्किंग केल्यानंतर खाली अर्धा इंच घ्यायचं आणि एक इंचापासून एक इंचाचा पॉईंट अर्धा इंचाचा पॉईंट आणि तो पॉईंट जोडून घेतलेला आहे तर बघा काय केलं मी अगोदर वरती दोन इंच घेतलं इकडेही दोन इंच घेतलं आणि मग परत दोन इंचापासून खाली अडीच इंच घेतलं इथं मी दंडगीर घेतलेला आहे जेवढा तुमच्या ब्लाऊजचा दंडगीर आहे तो आणि दीड इंच शिलाई मार्जिन हे मार्किंग केलेलं शिलाई मार्जिन आहे आणि खालचा जो आहे तो दंडगीर आहे हे दीड इंच आपलं भाईच्या उंचीमधलं दीड इंच शिलाई मार्जिन आहे साधा ब्लाऊज आहे त्यामुळं हे मार्जिन आहे हे क्रॉस जे आहे तिथून आपण कट करायचं तर तुम्हाला आणखीन जर काय हवं असेल तर भाई कटिंगचं पेपर कटिंगचे व्हिडिओही चॅनलवरती अपलोड आहेत कटोरी ब्लाउजची पेपर कटिंग, कटिंग आणि भाई कटिंग ह्या दोन्ही व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन <coughs> बॉक्समध्ये मिळेल तिथं जाऊन तुम्ही नक्की व्हिडिओ बघा दोन्ही म्हणजे तुम्हाला आणखीन जास्त माहिती भेटेल कारण ह्यामध्ये जसं सांगत आहे मी तसंच त्यामध्येही सोप्या सहज पद्धतीनं सांगत असते एवढी सोपी पद्धत असते आणि एवढ्या सहज पद्धतीनं सांगते की प्रत्येकाला लगेच लक्षात येतं आता बाईची कटिंग झालेली आहे आपली आणि ही खोलगट बाजू आहे ती समोरची बाजू आहे तो मध्य आहे आपला बाई कटिंगचा तिथून बाई जोडायला सुरुवात करायची बाई कटिंग ही झाली समोरचं पाठीमागचं कटिंग झालेलं आहे आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे म्हणजे चौकपट्टी आता योगपट्टीला इथं यो जॉईंट द्यावा लागेल कारण कपडा आपला थोडासा कमी पडतो कारण आपण योगपट्टीला थोडासा जॉईंट दिला तरी चालतं कारण आपण इथं डायरेक्ट कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलं ना त्यामुळं थोडासा कपडा आपला कमी पडणार आहे त्यामुळं आपण आता बघा ड डबल फोल्ड घडी घातलेली आहे म्हणजे चार पदरी केलेल्या आहे चा, दो, चार दोन चार क्रॉस पट्टे पाहिजे ना आपल्याला त्यामुळं मी इथं काय केलेलं आहे चार पदरी घडी घातली एका बाजूला साडेतीन इं तीन इंच घेतलं सॉरी तीन इंच घेतलं ती इकडच्या बाजूला अडीच इंच घेतलं तर आपल्याला दीड दोन इंचा इथं जॉईंट द्यावा लागेल फिटिंगच्या बाजूला अडीच इंच हुकलुकच्या बाजूला तीन इंच आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग केलेलं आहे हे कट करून घेऊ आणि आपल्याला दीड ते दोन इंचाचाच जॉईंट द्यावा लागेल पट्टी काढून थोडीशी पट्टी पट्टीला जॉईंट केली तरी आपला परफेक्ट ब्लाउज डायरेक्ट कटिंग करता येतो ते क्रॉस आहे ते सरळ करून घेतलं आता बघा इथं काय झालेलं ते आपण कट केलं ना ते छोटंसं कट झालेलं चुकून काय झालं आपण घडी घातली ना त्याच पद्धतीनं घडीचं मी कट केलं आणि परत घडी उकलल्यानंतर लक्षात आलं की हा आपल्याला तुकडा कमी पडतो आहे त्यामुळं मी डबल इथं कट केलेला आहे तर इथं मी काय केलं चुकून ते थोडंसं माझ्याकडून कट झालं ती पट्टी आपण हुक पर परत हुकलूकसाठी वापरली तरी चालते एवढा काय प्रॉब्लेम येत नाही हे कट करायला पाहिजे नव्हतं ते कट झालं आणि परत काय झालं माझ्या नंतर लक्षात आलं की ही पट्टी आपल्याला कमी पडते मग त्या पट्टीला परत जॉईंट देण्याच्याऐवजी आपण काय करूयात ती पट्टी आहे ती हुकलूकसाठी ठेवूयात आणि दुसरी पट्टी जी गळारुंदी आणि समोरच्या गळ्याच्या तिथं पट्टी निघालेली ना ती पट्टी बघा आता अखंड आहे आणि मोठी पण आहे ती आपण हुकलूकसाठी जॉईन करायचं जेवढं पाहिजे तेवढंच घेऊयात आणि आपण नंतर शिलाई करताना ते कट करूयात आता उरलेल्या पट्टीमधून मी तुम्हाला मी इथं हु हुकलूक पट्टी कमरपट्टी आणि पायपिंगची पट्टी काढून घेणार आहे तर व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळं ते पट्ट्या काढले नाही त्या पट्ट्या सहज सोप्या असतात ते आपण सहज काढू शकतो तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद